नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता थोड्याच दिवसात गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळं मी आज तुम्हाला पूर्णापासून एकदम साध्या सिंपल पद्धतीनं modak कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर पटकन recipeला सुरुवात करूया. हे बघा, इथे ना थोडं गव्हाचं पीठ मी पोळ्यामधलं ठेवलं होतं, तर तुम्ही पीठ भिजवून घेऊ शकता गव्हाचं. आणि हे बघा, पुरण घेतलेलं आहे मी. तर पुरण शिजायला आहे ना, तर एक वाटी डाळ घेतली तर त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आणि साखर टाकून वाटून घ्यायचं आणि 5-10 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे छान पुरण तयार होतं. माझ्या चॅनलवर पुरणाची recipe अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं पुरणाचा गोळा घ्यायचा, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आज modak बनवून दाखवणार आहे तुम्हाला. आणि हे modak आहे ना खूप छान होतात. अशा कळ्या पाडून घ्यायच्या थोड्या थोड्या, म्हणजे मग आपला modak दिसायला पण खूप छान दिसतो. कुठला साशा नाही वापरता, काही नाही, मस्त साध्या सिंपल पद्धतीनं. आणि माझ्या चॅनलवर आहे ना तुम्हाला खूप असे वेगवेगळ्या पद्धतीचे modak बघायला भेटतील, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बघा, अशाच पद्धतीने आपण सगळे modak बनवून घेऊ. तुम्ही लाटून पण करू शकता, पण हाताना असं करते मी सोपं होऊन जातं. अशी वाटी तयार करून घ्यायची, पुरण भरायचं आणि कळ्या नाही बी पाडल्या तर काही हरकत नाही. तुम्ही असं हे बघा, असं पुरण व्यवस्थित भरून असं हाताना बी करू शकता. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तोपर्यंत आपण ना एका कढईमध्ये तूप गरम व्हायला ठेवू. गणपती बाप्पाला आहे ना तुपातले modak खूप आवडीचे असतात, त्यामुळं मी गणपती बाप्पासाठी तुपामधलेच modak बनवते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेलामधले पण बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपले सगळे modak बनवून तयार आहे. इकडं आपलं तूप पण गरम झालेलं आहे, तर आपण modak टाकून घेऊ.
तूप जास्त टाकलं तर खराब होतं, त्यामुळे मी इथं कमी तूप टाकलेलं आहे. व्यवस्थित तळल्या जाते एवढ्या याच्यामध्ये पण. बघा, छान तळल्या गेलेले आहे. चला आता काढून घेऊ आपण. झालेले आहे आपले इथं सगळे modak बनवून. बघा किती छानपैकी modak बनवून तयार आहे. इथं आपण 11 modak बनवलेले आहे. तुम्ही 21, 51 किती पण बनवू शकतात. आणि पुरणाची recipe जर बघायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या शारदास किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.